मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान चौफेर न्यूजच्या विशेष मुलाखतीच्या या दुसऱ्या भागात आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण पहिल्या भागात पाहिलं की वरकुटे मलवडीच्या शेतकरी कुटुंबातून आलेल्या अनिलराज पिसे यांनी कशा प्रकारे आपल्या मेहनतीने आणि दूरदृष्टीने उद्योग क्षेत्रात पाऊल टाकले ते. औद्योगिक ड्रायर्स, थर्मल सिस्टीम्स आणि प्रोसेस इक्विपमेंटमध्ये केलेल्या नवकल्पनांपासून राज प्रोसेसच्या पायाभरणीपर्यंतचा प्रवास आपण जाणून घेतला. आजच्या या भागात आपण त्यांच्या प्रवासातील काही खास अनुभव, उद्योगातील बदलांना त्यांनी दिलेली दिशा आणि टिकाऊ तंत्रज्ञानाबद्दल त्यांची भूमिका ऐकणार आहोत. तसेच नुकताच लंडन येथे दैनिक लोकमततर्फे प्रदान करण्यात आलेल्या महाराष्ट्र रत्न पुरस्काराचा मान मिळाल्यानंतर त्यांच्या मनातील भावना आणि पुढील वाटचाल काय असेल याविषयी देखील ते आपल्याशी बोलणार आहेत. चला तर मग स्वागत करूया राज प्रोसेसचे मॅनेजिंग डायरेक्टर, दूरदृष्टी असलेले उद्योजक माननीय अनिलराज पिसे यांचे.
तुम्हाला कसं सहकार्य मिळालं, कशी मदत झाली?
खरं सांगायचं तरी बिझनेसमध्ये तसं आमचे जे वडील शिक्षक असल्यामुळे हे फर्स्ट जनरेशन म्हणावं लागेल आणि भाऊ आमचे गावाला आमचं मेडिकल स्टोअर होतं. पण असं झालं की मी बिझनेस करतो एवढं त्यांना माहिती होतं, मी नक्की काय करतो त्यांना माहित नव्हतं, म्हणजे कशा प्रकार बिझनेस असेल, काय करतात वगैरे. आणि त्यांनी मला कधीही असं विचारलं नाही किंवा कधीही हे नाही केलं की तू चुकलास रे, हे होईल ते होईल. त्यामुळे मला त्यांनी पूर्ण फ्रीडम दिला होता आणि त्याचा नक्की बेनिफिट होतो. कारण काय होतं, जेव्हा आपण जेव्हा काम करतो आणि आपल्याला कोणाचं बर्डन नसतं, आता त्या बर्डनचा एक वेगळा इफेक्ट होतो की आपण फ्रीली काम करतो. आणि त्यांनी माझ्याकडे कुठल्या अपेक्षा ठेवल्या नव्हत्या, त्यामुळं मला ते माझं काम मला फ्रीली करता आलं आणि त्यांचा मला कायमचा सपोर्ट आला, म्हणजे अजून पुढे त्यांचा सपोर्ट आहे की जेव्हा जेव्हा असं म्हणजे मी नवीन काम करतो, हे करतो, त्यांना माहिती मिळते, ते उत्सुक मला त्याचा सपोर्ट करत असतात आणि त्यांच्याकडून प्रेरणा मला मिळत असते.
आजच्या तरुण पिढीला काय सांगाल एक उद्योजक म्हणून?
मी हेच सांगेन की म्हणजे आपल्यासारख्या म्हणजे तरुण मुलांनी बिझनेसमध्ये यावं. बिझनेसमध्ये आल्यानंतर तुम्हाला अडचणी येत असतात, अडचणी ह्या फार मोठ्या नसतात, अडचणी येतात आणि जातात, पण तुम्ही त्याच्यावरती म्हणजे कुठली अडचण तुम्ही थांबू नका, तुम्ही त्या अडचण दूर करून त्याच्यावरती कॉन्स्टंट तुम्ही त्यावरती काम करत राहा. तुम्ही त्यासाठी तुम्हाला पेशन्स पण ठेवावं लागतील, तुम्हाला मेहनत करावं लागेल आणि तुम्हाला नवीन नवीन आयडिया आणावं लागतील. कारण काय होतं, बिझनेसमध्ये आम्ही सुद्धा ह्या स्टेजला आलो, याचं मेन कारण आहे की आम्ही इनोव्हेटिव्ह काम केलं. आपण जो काही आता बिझनेस आहे तो बिझनेस आपण तोच बिझनेस आपण जर करत राहिलो तर त्याच्यामध्ये आपल्याला जास्त ग्रोथ करता येत नाही. पण आपण जर इनोव्हेटिव्ह आयडिया आणायला लागलो तर नक्कीच आपल्याला त्याच्यामध्ये नवीन गोष्टी मिळतात आणि नवीन गोष्टी मिळाल्यावर नवीन ग्राहक तयार होतो आणि आपण चांगल्या प्रकारे बिझनेस करू शकतो. तर सगळ्यांनी बिझनेस करत असताना नेहमी रिसर्च करणे, नवीन आयडिया आणणे आणि त्याच्यामध्ये सातत्य ठेवणे असं काम केलं तर त्यांना नक्कीच यश मिळेल.
तुम्ही सामाजिक क्षेत्रातही कार्यरत असता, तुमचं पुढचं स्वप्न काय आहे?
आता जर असं पाहिलं तर आता ज्या स्टेजला आम्ही आहोत आज, तसं फार आम्हाला अजून खूप करायसारखे आहे. म्हणजे खरं सांगायचं म्हणजे आजचं जे आमचं स्टेज आहे आणि आता जे इंडस्ट्रीचं जे काही सिनेरो आहे त्याच्यामध्ये आम्ही राईट टाइम राईट इंडस्ट्रीमध्ये आहोत. कारण आता इंडस्ट्रीमध्ये आमचा जो मेन फोकस आहे तो ग्रीन एनर्जी, डिफेन्स आणि वेस्ट वेल्थचा आहे, की ज्या इंडस्ट्रीमध्ये आता सध्या इंडस्ट्रीमध्ये तेवढा डेव्हलपमेंट झालेली नाहीत. म्हणजे इंडियामध्ये जर फार स्कोप पाहिला असेल तर आता डिफेन्समध्ये आणि वेस्ट वेल्थमध्ये खूप जास्त आहे आणि ग्रीन एनर्जीमध्ये खूप जास्त आहे. आणि आज आमची कंपनी ह्या क्षेत्रामध्ये तशी पुढे आहे. त्यामुळे आम्ही ह्या क्षेत्रामध्ये आता इंडिया किंवा आपण वर्ल्डमध्ये म्हणू की आमची company one of the leading company बनेल, असं आम्हाला यातून आमच्या प्रोडक्ट आणि आमच्या वर्किंगमध्ये आम्ही ते करू शकतो असा आम्हाला विश्वास आहे.
भाडोत्री जागेत व्यवसाय सुरू केलेला, आज तुमचं कार्यक्षेत्र किती देशात आणि किती महाराष्ट्राबाहेर किती आहे?
आता जर बघितलं तर आमचे पुण्यामध्ये 4 फॅक्टरीज आहेत ज्या आमच्या मोठ्या युनिटमध्ये आहेत सगळे, आणि 2 ऑफिसेस आहेत आमचे पुण्यामध्ये, आणि इंडियामध्ये आपले 4 ऑफिसेस आहेत आणि जवळजवळ 32 कंट्रीमध्ये आपला सप्लाय आहे. आणि 32 कंट्रीमध्ये काही कंट्रीमध्ये आपले रिप्रेझेंटेटिव्ह काम करतात, काही कंट्रीज आपण डायरेक्ट हे करतो. असं पाहिलं तर आपण बऱ्याच युरोप कंट्रीमध्ये सुद्धा आपण स्वीडन आहे, इटली आहे, यांनाही आपण सप्लाय करतो. USमध्ये आपण सप्लाय करतो, मेजर आफ्रिकन कंट्रीज सगळीकडे आपण सप्लाय करतो, एशियन कंट्रीज सप्लाय करतो. तर 32 ते 33 कंट्रीमध्ये आणि इंडियामध्ये असं पूर्ण आपलं आता काम चालू आहे.
खरं तर महत्त्वाचा प्रश्न आहे की यश मिळाल्यानंतर अनेक जणांना टिकवता येत नाही, ते तुम्ही कसं टिकवलं आणि अपयशात तुम्ही कसं सावरलं स्वतःला?
ॲक्च्युली कसं आहे की मी ज्या ज्या जिथून आलो, ज्या परिस्थितीतून आलो किंवा ज्या भागातून आलो ते आपण कधी विसरत नसतो आणि त्याच्यामुळे आपल्याला म्हणजे यश येतं आणि यश टिकवणे पण महत्त्वाचं असतं असं मी समजतो. कारण आपण जर त्याचा अपयश केला, अपयशाचा करायचा प्रयत्न केला कुणीही तर तो टिकत नाही. आणि जेव्हा आपण प्रामाणिकपणे मेहनतीने जेव्हा काम करतो आणि ते आपण चांगल्या पद्धतीने हे वर्क करतो तर यश टिकतं. आणि यश टिकवणं तसं अवघड नाही आहे, पण प्रत्येकानं तसं त्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि जेव्हा अपयश येतं, आता अपयश हे प्रत्येकाच्या लाईफमध्ये येत असतं. माझ्या लाईफमध्ये अपयश खूप मोठं आलं होतं, पण मला एवढं माहिती होतं की मी ज्या परिस्थितीतून स्टार्ट केलं होतं त्या परिस्थितीत जरी मी परत गेलो तर मी परत ती कंपनी त्या लेवल आणू शकतो, कारण हे सगळं स्वतः बनवलेलं होतं. आणि त्याच्यामुळे मला अशी मनात कधी भीती नव्हती की असं होणारच नाही किंवा आपण परत येऊ शकणार नाही. तो कमबॅक करायचा मला जे करता आला त्याचं मेन कारण होतं की माझा तो अनुभव तसा होता आणि मला स्वतःवर खूप विश्वास होता की आपण परत एक कमबॅक करू शकतो. ज्या काही आपल्या चुका झाल्या असतील त्या चुकामुळे आपण त्या परिस्थितीत जाऊ शकतो, पण आपण चुका ओव्हरकम करून आपण पुन्हा ती परिस्थिती आणू शकतो आणि चांगली परिस्थिती करू शकतो. उलटा आता असं झालं की जो अनुभव मिळाला आपल्याला, म्हणजे अनुभव हा स्वतःच्या एक्सपिरियन्समधून जो मिळालेला आहे, ज्या गोष्टी आपण शिकलेलो आहे त्याचा आता ह्या बिझनेसमध्ये किंवा अजून पुढे जाण्यासाठी खूप बेनिफिट होणार आहे आणि तसं आम्ही बेनिफिट करतोय सध्या.
दोन कर्मचाऱ्यावर केलेला व्यवसाय सुरू, आज तुमच्याकडे किती कर्मचारी काम करतात?
आता तसं आमच्या कंपनीचं टोटल जर स्ट्रेंथ पाहिली तर आमचा जो स्टाफ म्हणजे आहे तो साधारणपणे 150 ते 60 आहे आणि टोटल आमचे वर्कफोर्स इन्क्लुडिंग कॉन्ट्रॅक्ट लेबर आणि लेबर्स अजून 1200पर्यंत आहे.
आज ग्रामीण भागातील ज्या भागातून तुम्ही आलाय त्या भागातील तरुण तुमच्याकडे एक मोठ्या आशेने आणि अभिमानानं पाहतायत, ते तुमच्यासारखं बनण्याचा प्रयत्न करतायत, तर काय सांगाल त्यांच्या मनामध्ये ऊर्जा निर्माण करण्यासाठी तुमच्याबद्दल काय सांगाल? तुम्ही कसं त्यावेळेस प्रवास केला, कसं शिकला, कसं वागला आणि आज एवढ्या शून्यातून विश्व निर्माण केलं, एवढं मोठं विश्व आहे तुमचं, काय सांगाल?
मी माझ्या सर्व ग्रामीण मित्रांना हे सांगेन की <clears throat> तुम्ही जेव्हा कुठलंही काम करता तेव्हा तुम्ही काम करताना लाज बाळगू नका. मी माझा स्वतःचा अनुभव सांगतो. जेव्हा मी पुण्यात होतो आणि मी जेव्हा पार्ट टाईम इंजिनिअरिंग करत होतो तेव्हा आमचं गावी मेडिकल आणि बाकी स्टेशनरी दुकान होतं. तर मी माझं जेव्हा म्हणजे मला गुरुवारी सुट्टी असायची तर गुरुवारी मी दुकानाचा परचेस करायचो गावातल्या. त्यासाठी मी पुण्यातल्या होलसेल मार्केटमध्ये जाऊन तो मटेरियल परचेस करून कित्येक वेळा मी ते डोक्यावरती घेऊन ट्रान्सपोर्टला पाठवायचो किंवा संध्याकाळी आमच्याकडे एक बस होती, म्हणजे मुंबई आटपाडी बस असायची, त्या बसमध्ये मी ते स्टेशनवरती बसला सोडायला जायचो. आणि कित्येक वेळा ती मुंबई आटपाडी बस ही वेळेत येत नसल्यामुळे ते कधी 11 वाजता यायची, कधी रात्री 2 वाजता यायची. तिथपर्यंत थांबायचो, त्या बसच्या टपावर चढवायचो, कंडक्टरला ते रिसीट द्यायचो आणि जायचो घरी. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारची कामं केलीत मी. आणि मी सगळ्या मित्रांना हेच सांगेन की तुम्ही जेव्हा एखादं स्वप्न पाहता तेव्हा त्यामध्ये स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला जे जे लागेल ते तुम्ही केलं पाहिजे. कुठलंही काम करताना कुठल्याही प्रकारची लाज बाळगली नाही पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही असं नवीन काम करता तेव्हा तुम्हाला ही अडचण येणार असतात. अडचणी किती आल्या तरी त्या अडचणी सोडण्यासाठी तुम्ही स्वतः प्रयत्न करायचे असतात आणि पुढे जायचं असतं, तरच तुम्ही हे याच्यामध्ये यश प्राप्त करू शकता. तुम्ही कुठलंही काम करताना तुम्हाला एक मेहनत करावं लागेल, तुम्हाला त्याच्यामध्ये सातत्य ठेवावं लागेल आणि नवीन नवीन आयडिया आणावं लागतील. तर तुम्ही असं काम केलं तर तुम्ही नक्कीच यश मिळवू शकता आणि एक चांगला बिझनेसमॅन होऊ शकता.
तुमचे प्रेरणास्थान कोण आहेत आणि कोण म्हणजे कोण होते त्याबद्दल काय सांगाल?
खरं सांगायचं म्हणजे असं स्पेसिफिक नाव घेण्यासाठी माझ्याकडे कोणी नाही आहे. मी जनरली जेव्हा इंडस्ट्रीत आलो, काही परिस्थितीमुळे आपण त्या इंडस्ट्रीत आलो आणि जेव्हा इंडस्ट्रीत आलो तेव्हा वेगळे लोक ज्या इंडस्ट्रीमध्ये आपल्या ह्याच्यात मोठी झालेले आहेत त्यांचे मी बऱ्याच लोकांचे मी त्यांचे चारित्र्य, त्यांचं हे वाचलं, त्यांनी जे काय आयुष्यात कसं कंपनी मोठ्या केल्या, त्यांना कुठल्या प्रकारचे संकट आली किंवा त्यांनी ते कशावर मात केली, हा सगळ्यात जास्त एक वाचन केलेलं आहे. पण असं स्पेसिफिक नाव घेण्यासाठी कोणी नाही आहे. पण बरेच लोक आहेत आपल्या इंडियातले की ज्या लोकांनी खूप मोठं चांगलं काम केलेलं आहे आणि त्यांचं ते वाचून त्याच्यातून जे एक प्रेरणा मिळाली ते सर्व माझ्या.
प्रेरणास्थान.
खरं सांगायचं म्हणजे कोणी असं स्पेसिफिक प्रेरणास्थान नव्हतं किंवा नाही आहे.
फक्त मी जेव्हा ह्या बिझनेसमध्ये आलो तेव्हा बरीच लोकं आपल्या इंडियातून किंवा आपल्या बाहेरच्या कंट्रीजसुद्धा ज्या लोकांनी शून्यातून मोठं काय काम केलं आहे त्या लोकांच्याबद्दल, त्यांच्या माहितीबद्दल मी खूप वेळा वाचन केलेलं आहे आणि ते त्यांच्या वाचनातून मला एक वेगळी प्रेरणा मिळाली आणि तेच माझं खरं प्रेरणास्थान होतं.
राज उद्योग समूहाबरोबर राज चॅरिटेबल फाउंडेशन म्हणून तुमची संस्था काम करते सामाजिक क्षेत्रात. संस्थेचं भविष्यात काय काय कार्य असेल?
आता तसं पाहिलं तर राज चॅरिटेबल संस्था तशी फार छोटी आहे. आता सध्या आम्ही छोटे म्हणजे आता समजा आमच्या पुण्यामध्ये आम्ही एक आळंदी येथे एक ब्लाइंड स्कूल आहे. ते ब्लाइंड स्कूलमधले काही आम्ही स्कूलच्या रूम्स बनवून आणि तिथले काही मुलं दत्तक घेतलेले आहेत. असं एक आमचं एक कार्यस्थळ आहे. आम्ही वेगवेगळ्या शाळांना, वेगवेगळ्या मेडिकलच्या ट्रीटमेंटसाठी वगैरे लोकांना मदत करत असतो. पण खरं पुढे जाऊन आम्हाला त्याच्यावरती बरंच काम करायचं आहे. आमचा आता एक लेटेस्ट जो प्लॅन आहे तो एक हॉस्पिटलचा आहे की जे आम्ही एक मोठं हॉस्पिटल तयार करणार आहोत की जे राज चॅरिटेबलमधून असेल, की ज्यामध्ये गरीब लोकांना कमी खर्चामध्ये त्यांची ट्रीटमेंट करता यावी, हा त्याचा मेन उद्देश असेल. आणि तसंच आमचा प्लॅन आता आम्ही आता एक्झिक्यूट करण्याच्या प्लॅनिंगमध्ये आहोत.
मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.